लाडक्या बाप्पाच्या आगमनानिमित्त विवो घेऊन आले आहे खास गणेशोत्सव ऑफर. फक्त विवो एक्सक्लुझिव्ह स्टोअर इचलकरंजीमध्ये. सर्वात आकर्षक मॉडेल X Fold 5, X200 FE आणि V60 हजर स्टॉकमध्ये. लाईव्ह डेमो, ओरिजिनल ॲक्सेसरीज, 2 वर्षांची वॉरंटी, त्यात 10% कॅशबॅक, व्हीसेल्ड इन्शुरन्स आणि हमखास आकर्षक गिफ्ट. या गणेशोत्सवात बाप्पा सोबत आनंद दुप्पट करा. फक्त Vivo exclusive store, Yashwant process building, सोन्या मारुती पेट्रोल पंप शेजारी, इचलकरंजी. संपर्क 8796471111. विवो, आनंदाची नवी दुनिया.
आगामी गणेशोत्सव शांततेत साजरा व्हावा यासाठी इचलकरंजी उपविभागातील पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. रेकॉर्डवरील गुन्हेगारांवर हद्दपारीसह विविध प्रतिबंधात्मक उपाययोजना केल्या आहेत. कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक योगेश कुमार, अपर पोलीस अधीक्षक गडहिंग्लज विभाग अण्णासाहेब जाधव आणि इचलकरंजी उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रांत गायकवाड यांच्या सूचनेनुसार इचलकरंजी, शिवाजीनगर, शहापूर, कुरुंदवाड आणि हुपरी पोलीस ठाणे हद्दीमध्ये कडक नजर ठेवण्यात आली आहे. भारतीय नागरी सुरक्षा संहिता 2023च्या कलम 163(2) नुसार एकूण 205 रेकॉर्डवरील गुन्हेगारांवर हद्दपारीचे आदेश पारित करण्यात आले आहेत. त्याशिवाय महाराष्ट्र पोलीस अधिनियम 1951चे कलम 55 अन्वये चार टोळक्यातील 27 गुन्हेगारांवर आणि कलम 56 अन्वये 10 गुन्हेगारांना आधीच हद्दपार करण्यात आले आहे. याशिवाय इतर प्रतिबंधात्मक तरतुदीनुसार तब्बल 1236 इसमांवर कारवाई करून त्यांना कायद्याच्या चौकटीत आणण्यात आले आहे. गणेशोत्सव शांततेत पार पडावा यासाठी पोलीस दलाची सर्व तयारी पूर्ण असून नागरिक आणि गणेश मंडळांनी पारंपरिक वाद्याच्या माध्यमातून उत्सव साजरा करण्याचे आवाहन पोलिसांकडून करण्यात आले आहे. तर इचलकरंजी उपविभागीय पोलिसांची ही कारवाई पाहता यंदा गणेशोत्सव शांततेत आणि सुरक्षिततेत पार पडेल अशी अपेक्षा आहे.